नमस्कार मित्रांनो, माझं नाव गजानन आते. आज जर का बघितलं आपण पैठण या ठिकाणी आलेलो आहे आणि सरांनी मोसंबीला आपले सनेजचे काही प्रोडक्ट्स वापरले होते, तर सरांना जबरदस्त प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तर आपण सरांकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संतोष रोडगे, दादेगाव, तालुका पैठण.
तुम्ही आपल्या मोसंबी पिकासाठी सनेजचे कोणकोणते प्रोडक्ट्स वापरले होते सर?
सॉइल केअर, सनगार्ड, सन सन महाराजा.
अच्छा, सॉइल केअर, सनगार्ड, सन महाराज हे जमिनीमधून दिले.
हां.
त्याच्यानंतर स्प्रेसाठी कुठले प्रोडक्ट्स वापरले आणि तुम्हाला काय अनुभव आला?
सन मॅजिक, सन बूस्ट आणि सन सीड्स, नीम ऑइल.
अच्छा, मग हे प्रोडक्ट्स वापरले तर तुम्हाला काय वाटतं बाबा, काय बदल वाटतो तुमच्या मोसंबी पिकामध्ये?
हां. मोसंबी झाडं चांगले आहे, पुन्हा ते काळे पडायला लागले होते ना, नीम ऑइल मारल्याच्या नंतर ते काळेपणा निघून चालला.
हा हा हा. अच्छा अच्छा, जसं की मंगू ज्याला आपण म्हणू शकतो की जेणे करून तो काळे डाग पडतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होतं. आणि त्याचप्रमाणे सरांनी जसं की सांगितलं की या अशा प्रकारचे पूर्ण काळे काळे डाग आलेले होते, ज्याला आपण मंगू म्हणतो, पण आज ते पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे.
हे काळा चट्टा होता, पण आता काळा निघून.
आणि सरांनी या झाडासाठी खालून सॉइल केअर सनगार्ड महाराजा दिलं होतं आणि वरतून जर का बघितलं स्प्रे नीम ऑइल, सनसीड, सनस्टिक आणि सनबुस्ट ह्या प्रोडक्टची आपल्याला या झाडाला सरांनी फवारणी केलेली होती. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त प्रकारे सरांच्या झाडाला माल पण लागलेला आहे आणि आपण बघू शकतो किती छोट्या प्रमाणात झाड असून याला एकदम चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे. तर मला वाटतं सर, तुम्ही हे जे प्रोडक्ट्स वापरले तर तुम्हाला काय वाटतं की काय बदल वाटतो तुमच्या पिकामध्ये?
पीक एकदम जबरदस्त आहे, बार गळत नाही, माल टिकून राहतोय.
अच्छा, जसं की जे लोक मोसंबीचे जे शेतकरी असतात त्यांचे नेहमी प्रश्न असतात की बाबा मोसंबी गळ होते, मोसंबी गळ व्हायला लागली, पण सरांनी आपले पूर्ण प्रोडक्ट्स वापरले आणि जेणेकरून आपण बघू शकता ह्या झाडाखाली नव्हे तर कुठल्या पण झाडाखाली जर बघितलं तर सरांचे एकही मोसंबीचं फळ गळालेलं नाही. तर तुम्हाला काय वाटतं सर, बाकीच्या शेतकऱ्यांनी मोसंबी फळ गळू नये म्हणून सनेज कंपनीचे प्रोडक्ट्स वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे, एक फळ पडलेलं दिसणार नाही आपल्या भागात.
येस, तर बाकीच्या लोकांनी हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे ना?
वापरायला पाहिजे.
येस, तुम्ही समाधानी सर हे प्रोडक्ट वापरून?
हो, येस, समाधानी.